नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आमटी आणि पाटवड्या याची रेसिपी बघणार आहोत. तर काही ठिकाणी याला पाटोड्या म्हणतात, काही ठिकाणी पातोड्या पण म्हणतात. तर चला आपण याची रेसिपी बघूया. तर इथं आधी आपण पाटवड्या बनवून घेऊ. तर सर्वात आधी मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. खलबत्त्यामध्ये त्या ठेचून घेऊ. त्याचा असा ठेचा केला की कढईमध्ये तेल गरम करू. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये लगेच आपल्याला पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरेही तडतडले की त्याच्यात ठेचलेला लसूण टाकायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर मिरच्या आणि लसूण ह्याही तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून टाकू शकता. तर मी इथे थोडी कोथिंबीर पण टाकलेली आहे. ते एकदा व्यवस्थित 1 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. गरजेनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल मसाला टाकलेला आहे. तर आता 1 मिनिटांसाठी हे व्यवस्थित परतवून घ्यायचं. वड्या ह्या आमटीबरोबर खायच्या असल्यामुळे मी जास्त तिखट बनवलेले नाही आहे. तर आता हे परतवून झाले की आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर इथे मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मी एक मोठी वाटी भरून पाणी टाकलेलं आहे. तर उकळी आली की आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गठुळ्या होऊ द्यायच्या नाही आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. काळी आमटी आणि पाटवड्या खूपच छान लागतात गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर. तर पुढे मी आमटीची पण रेसिपी दाखवलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. तर हे व्यवस्थित असं मिक्स करायचं. तर आता आपण इथे 3 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. 3 मिनटं झाले की आपण बघू किती छान शिजलेलं आहे पीठ. तर एकदा पुन्हा आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला फक्त आता 1 मिनिटांसाठीच याच्यावर झाकण ठेवायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे. तर वाफ काढल्यानंतर बेसन पीठ हे व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आता आपण याच्या वड्या थापून घ्यायच्या. आता एका ताटामध्ये आपण तेल घेऊ आणि ताटाला व्यवस्थित असं तेल सगळीकडून पसरून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ खाली चिटकणार नाही. तर आता हे शिजवलेलं पीठ आपण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आता हे गरम गरमच आपल्याला याच्या वड्या बनवायच्या आहे. थोडं असं मॅश करून घ्यायचं. तांब्याच्या बुडाने पण असं मॅश केलं तरीही चालेल. तर गरम गरम आता याचा आपल्याला व्यवस्थित असं एक गोळा करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा ताटाला तेल लावून आपल्याला आता याच्या वड्या थापून घ्यायच्या आहे. तर एकसारखं असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला गरम गरमच पसरवायचं आहे. तर आता याच्या आपण पसरवल्यानंतर सुरीने अशा वड्या करून घ्यायच्या आहे शंकरपाळीच्या आकाराच्या. तर खूप छान vadi तयार झालेली आहे आणि खायलाही तितकीच छान लागणार आहे.
तर आता आपण आमटीच्या रेसिपीकडे वळूया. इथे एक तव्यावर मी कांदा भाजायला ठेवलेला आहे. त्याच्यावर तेल आणि थोडीशी हळद टाकून तो कांदा व्यवस्थित असा तळून घेणार आहे. तर आता इथे मी आलं टाकलेलं आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 4 सुकलेल्या लाल मिरच्या टाकलेल्या आहे. तर तेही व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. थोडेसे धने टाकलेले आहे, तेही व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता इथे एक साईडला हे सर्व करून घ्यायचं आणि याच्यातच मी खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. तर खोबऱ्याचा किस लगेच जळून जातो म्हणून मी हे तसंच तव्यावर ठेवलेलं आहे. आता हे सर्व एकत्र करून मी भाजणार आहे, म्हणजे खोबऱ्याचा किस हा जळणार नाही. तर आता हे सर्व व्यवस्थित भाजलं की एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि याला 5-1 मिनटं थंड होऊ द्यायचं आणि कोथिंबीर टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे व्यवस्थित असं बारीक करून घेऊया. तर ह्या प्रकारे मी याची पेस्ट करून घेतलेली आहे. एका कढईमध्ये तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे, थोडासा हिंग टाकायचा आणि आपण कांदा खोबऱ्याचं जे वाटण केलेलं होतं ते व्यवस्थित तेलामध्ये असं परतवून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटांसाठी हे कांदा खोबऱ्याचं वाटण आपल्याला तळून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये आपण लगेच मसाले टाकणार आहोत. इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काळा मसाला टाकलेला आहे. तर हा काळा मसाला मी घरगुती बनवलेला मसाला आहे. तर आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. इथे मी गरजेनुसार मीठ टाकलेलं आहे, तेही पुन्हा एकदा सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तर आता इथे आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर आता आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मसाला हा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आपण इथे आता पाणी टाकणार आहोत. तर पाणी हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पण टाकू शकता. मी ही 4 जणांची भाजी बनवलेली आहे, तर मी इतकं पाणी टाकलेलं आहे. तर वरून कोथिंबीर टाकायची. उकळी आली की पुन्हा 7 ते 8 मिनिटांसाठी मंद आचेवर झाकण ठेवायचं आहे. 7 ते 8 मिनिटांनी बघू शकता आमटीला छान तरी आलेली आहे आणि आमटी तयार आहे, पाटवड्या पण तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा.